यशवंतराव चव्हाण पासून तर देवेंद्र फडणवीस पर्यंत महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद अनेकांनी भूषवलं आहे. अनेक उतार चढाईचे निर्णयही घेतले. महाराष्ट्र मुख्यमंत्री निवासस्थानी अनेक मुख्यमंत्र्यांनी ब्राह्मणांकडून सत्यनारायण पूजा करून घेतली, मात्र त्यांना तथागत गौतम बुद्ध कधीच आठवले नाही. शिकवण या नेत्यांना मुख्यमंत्र्यांना चालत नाही असं काहीसं म्हणावं लागेल. मात्र या सगळ्यांना फाटा देत महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बौद्ध धर्मातील पवित्र मानला जाणारा वर्षावास या निमित्त मुख्यमंत्री निवासस्थानी वर्षा येथे बौद्ध भिक्खूंना आमंत्रित करून भगवान बुद्ध आणि बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून वर्षवासाचा कार्यक्रम घेतला. त्रिशरण पंचशील घेऊन महापुरुषांना अभिवादन केले. जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून अलौकिक समाधान मिळाल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. जगात अनेक ठिकाणी युद्ध सुरू असले तरी जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. राज्यात त्यांचा संदेश पोहोचवावा यासाठी आम्ही सामाजिक न्याय भवन तर उभारलेच, पण त्यासोबतच राज्यातील महायुती सरकारने जिल्हा आणि तालुका स्तरावर संविधान भवन उभारण्याचा निर्णय घेतला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारे हे सरकार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. छत्रपती संभाजीनगर येथे अजिंठा एलोरा लेण्यास विकास आम्ही करत आहोत, असं देखील यावेळी मुख्यमंत्र्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेनेचे प्रवक्ते राहुल डोंबे, शिवसेना सह मुख्य प्रवक्ते राजू वाघमारे, ज्योती वाघमारे तसेच HMSRD चे व्यवस्थापक संचालक अनिल कुमार गायकवाड, अभिजित गायकवाड, बौद्ध भिक्खू महासंघाचे राज्यभरातून आलेले भिक्खूगण उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुद्ध धर्माचा कार्यक्रम वर्षा बंगल्यावर घेतला म्हणून अनेकांच्या गोवा या उंचवल्या आहेत. मात्र असेही बोलले जाते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फक्त हा देखावाच तर केला नाही ना, यापुढे ते भगवान गौतम बुद्ध आणि त्यांच्या धम्माला अनुसरून काम करतील, तसंच शोषित पीडित मागासवर्गीय दलितांसाठी काम करतील की पुन्हा जैसे ते असे विचार वातावरणात निर्माण होईल, हा विचार करणे गरजेचं आहे. वर्षा बंगल्यावर वर्षावास कार्यक्रमाच्या महाराष्ट्रात अनेक चर्चेला उधाण आले आहे. पुढे निवडणुका युगातल्या आहेत म्हणून की काय हा कार्यक्रम घेतला असं संपूर्ण महाराष्ट्रात.